इथे मागून फॅन आहे हा वाला.
Hold me close till I get up. Time is barely on our
रातचे किती वाजले? दोन.
I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता आरती वगैरे झाली आणि ताळ पण उभा राहिला. आणि सर्व माझे मित्र आहेत ना, सर्वांनी शर्ट शिवले. मी तुम्हाला काय म्हटलं होतं की शर्ट आणणार. तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो गुढीपाडवा आलेला आहे जवळ आणि उद्या गुढीपाडवा आहे. तर आजचा तुम्ही सजावट बघून घ्या. तुम्ही श्री संत सिदाजी महाराज यांच्या मंदिराची सजावट बघून घ्या तुम्ही कशी आहे हे बघून घ्या. पूर्ण चेंज झालं आहे. पहिले इथं लाकूड होते, तुम्हाला दाखवलं मी पहिले. आता या ठिकाणी काच लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये लाईट पण लावलेले आहेत. तुम्ही बघून घ्या मंदिराची सजावट किती एक नंबर दिसत आहे, बघून घ्या. असं आहे. इथे मागून फॅन आहे हा वाला. आणखी तर मजा उद्या येणार आहे, कारण की उद्या खूप सजावट होणार आहे. आणखी बाकी आहे, आता एवढी झालेली आहे सजावट, आणखी खूप बाकी आहे करणं. तर उद्या पण बघू डायरेक्ट. आता तर आज आमचे पताके लावणं बाकी आहे, तर आज पताके लाव लावून घेतो डायरेक्ट. तर तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. जय सिदाजी महाराज. आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. उद्या गुढीपाडवा आहे आणि उद्या पण तुम्हाला शुभेच्छा देणार मी. तर आज थोड्या घेऊन घ्या, बाकीचे उद्या भेटतील. तर चला आम्ही जेवण, आमचं जेवण पण बाकी आहे, जेवण वगैरे करतो आम्ही. मग नंतर तुम्हाला भेटतो आम्ही पताके लावताना. तत्पर्यंत tata bye bye see you. जय श्रीराम. तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी श्री संत सिदाजी महाराज यांच्या सिटीमध्ये या ठिकाणी आमचे पताके लावण्यात चालू आहेत, तुम्ही पाहू शकता. इकडे आम्ही इकडे पण लावले. कालचं आम्ही इकडे कव्हर केले, बाकीचं इकडे मंदिराजवळ. आणि आजचं बरोबर इकडला राऊंड आहे. हे वाला राऊंड झाल्यानंतर आपली इकडली गल्ली बाकी आहे. हे गल्ली झाल्यानंतर आपली कमान बाकी आहे आणखी. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
अमितचा व्हिडिओ चालू आहे.
तर या ठिकाणी आता मी उलचा आराम घेतला आणि माझ्या जागी माननीय श्री चेतन भावाने चाललेला आहे, तुम्ही बघू शकता.
हे घरे वर रे,
अंधार त्याने काही दिसत नाही आहे. आणि खाली बरोबर हे
वर रे.
पाहून घ्या खाली पताके. तर मित्रांनो आता या ठिकाणी आपली हे पूर्ण गली कंप्लीट झालेली आहे. या ठिकाणी आपली अर्धी हे झाली, आता अर्धी चालू आहे या ठिकाणी. आणि तिकडली जे कमान आहे, मेन गेट आहे, तिथलं आपले पताके बांधण्यात झाले कालच आपण. आता इकडला आज आहे, आज पण आज पूर्ण कंप्लीट होते. हे झाल्यानंतर मग तिकडं पेठची गल्ली तिकडली बाकी आहे, ते पण एक झाली की त्यानंतर मग आपले जे कमान आहे सिदाजी महाराज यांची, तर तिथं पण आता आपण लावू उद्या परवा. तर आपला व्हिडिओ शेटपर्यंत बघा. आपले मान्य श्री दोन हजार बावीस चोवीस पंचवीस सव्वीस मध्ये होणारे माननीय आपले पी एम या ठिकाणी आहेत. आपले पी एम हे आपले पी एम होणार आहेत, तर यांना नक्की वोट करा. आपल्या भावाने फॉर्म भरलेला आहे पी एमचा.
धन्यवाद. नक्की सपोर्ट करा तुमच्या भावाला.
आपले भाऊ खूप खूप खुश आहेत.
सनम तू तुम्हाला सनम रे जनम मी मी तुले जानम रे.
खुश आहे.
हा पियानो पियानो
जनम जानम कस का भाई?
राजा तू
राजा तू तू मन राजा रे राणी तू.
चल दे रे दे.
अरे
रोज रोज देखू
गुड गर्ल.
काय
तुले.
सपवली
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी काम चांगला चालू आहे, प्रगतीपथावर. पण आपल्याला एक गोष्ट पटली नाही आहे ना, ठेकेदाराला वर चढवलं. मी आजचा ठेकेदारावर हे मला काम करायला लावू राहिले ती. जाऊ दे, असे तसे कामं करायला लागतात. कसं आहे
मग मजदूराला काही समजीन ठेकेदार येते का नाही तर?
हा.
वाट तर बघत आहोत गुढी पाडवायची. गुढीपाडवा आहे तीन दिवसानंतर, तर आम्ही त्यांची खूप वाट बघत आहोत. तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही गुढीपाडव्याची खूप दिवस झाले वाट पाहू राहिलो. आणखी आमचे झेंडे वगैरे सर्व बांधणं बाकी आहेत. कमानीवरचे झेंडे बाकी आहेत तीन, आणि एक श्री संत सिदाजी महाराज यांच्या ग्राउंडमध्ये एक झेंडा बाकी आहे मोठा आला, तिथं पण एक बाकी आहे. म्हणजे मोजून चार झेंडे बाकी आहेत. आणखी खूप सारे कामं बाकी आहेत, तर ते करणं चालू आहेत. तर या ठिकाणी आता हे वालं झालं आपलं कंप्लीट, म्हणजे अर्ध झालं आणि अर्ध इकडलं बाकी आहे. आता इकडं चालू आहे कंप्लीट करणं. आता हे झाल्यानंतर आपण डायरेक्ट आता घरी जाऊन डायरेक्ट डायरेक्ट झोपून राहू. तर आपला व्हिडिओ शेटपर्यंत बघा, आपण खूप माहोल करू व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला दाखवू की कशा प्रकारे काय काय आम्ही करतो आणि काय काय होते आमच्यावर आणि आणि किती काय कष्ट करून करतो हे सर्व नियोजन याचं, आणि कशा प्रकारे आमचा श्री संत सिदाजी महाराज यांचा सप्ताह प्रारंभ होते. तर आपला व्हिडिओ शेटपर्यंत बघा. जय सिदाजी. तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो सर्वांना हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज गुढीपाडवा, तर त्यानिमित्त आमचा म्हणजे आमची पूर्ण पताके बांधणं झालेले आहेत. तुम्ही पाहिले असतील आता की आम्ही कशा प्रकारे बांधलेले आहेत पताके. तर आमचे पूर्ण पताके बांधणे झालेले आहेत आणि आता इंद अंदर झेंडा बांधणं चालू आहे.
तर मित्रांनो आपले सर्व कामं या ठिकाणी पूर्ण खतम झालेले आहेत. तर आता आपण घरी जाऊ, मस्त शांत प्रकारे झोप घेऊ एक चांगली. त्यानंतर आपण आता सकाळी येऊ इथं बारा वाजता हा ताळ उभा राहणार आहे या ठिकाणी. आणि बाराच्या पहिले आपण हिंडू वगैरे. आपला एक म्हणजे आपण शर्ट टाकलेला आहे शिवायला पूर्ण गँगनी, तर ते शर्ट येणार आपले, तर आपण त्यामध्ये खूप माहोल करू. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गर्दी काहीच नाही या ठिकाणी. आणि उद्या सकाळी पाहून घ्या तुम्ही किती गर्दी राहणार आहे, भयानक आहे, पूर्ण पाचोरी येणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा येणार आपल्या व्लॉगमध्ये. तर चला,
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. गाणं ऐका.
अंदर बा
हा ते मॅचिंग उरला बरा चेहरा सोमच्या.
कोण्या सराचा कचरा
सर्वात जास्त मेहनत घेऊ आपला प्रतीक भाऊ या ठिकाणी शेळी पकडून ठेवला. हा हाय हा वरे कोण चढला याच्या भरोशावर, हा आहे म्हणून शिड्या आहे आणि शिड्या आहे म्हणून हा आहे. इतक्या वरे चढला, मला पाहूनच तर भेला उडाला की इतक्या वर चढला कसा का जॅम इथे खाली. आता मित्रांनो किती वाजले पाहून घ्या तुम्ही, रातचे रातचे हे पाहून घ्या, रातचे किती वाजले, दोन. हे बा रातचे दोन तीस झाले तरी आमचा हा झेंडा बाकी आहे. हा झेंडा झाल्यानंतर आणखी एक झेंडा आहे. आणि आम्हाला सकाळी आठ नऊला पण उठणं आहे, कारण की इथं उद्या गुढीपाडवा आहे ना, म्हणजे आजच गुढीपाडवा आहे, सॉरी आज गुढीपाडवा आहे. तर त्यानिमित्त आम्हाला उठा, आणखी आम्ही शर्ट पण टाकले शिवायला आठ दहा जणांचे, ते शर्ट आणत आम्हाला. आणि पताके पण बांधायचा वेळ काही आहे वाटते, तर नऊला उठा लागते. आमची झोप पण होत नाही, दोन तीन घंटे झोप होते फक्त बस. आता म्हणजे हा पहिले बांधून घेऊ, हा झाला मग तो झेंडा बांधू, मग तुम्हाला भेटू डायरेक्ट आपण.
आली ना रे.
आपण तिरंगाले कसं सकाळ संध्याकाळ करतो तसं याले बी करत जा.
घे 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 वर तिथं दोरी पण
वरना यहाँ से जाना.
हा आधी आधीच गाठ मारणं पहिले, ते दोरी खाली वळा लागते ना रे.
नाही नाही वर पडली गाठ.
गाठ पडली ना रे आता.
मला पाहिजे.
खालीवर करू.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता आरती वगैरे झाली आणि ताळ पण उभा राहिला. आणि सर्व माझे मित्र आहेत ना, सर्वांनी शर्ट शिवले. मी तुम्हाला काय म्हटलं होतं की शर्ट आणणार होतो. हे पण हे शर्ट आहे, हे वाला शर्ट आहे. हे मी कोण घातलं माहिती आहे का? माझ्या शर्टाला गुंडे बाकी आहेत. आणि एक राहुल पण आहे, राहुल बी आला, त्याच्या शर्टाला गुंडे बाकी आहेत.
लय दुःख आहे माझ्या भावाला, लय दुःख आहे माझ्या भावाला. गुंडे राहिला
दुखतं उराला की वक्ता टायमावर झालं नाही शर्ट, गुंडे बाकी होते.
तुझे दुःख तू लोकांना काय सांगू राहिला?
मग हे आता दुःख दुःख खूप होत आहेत.
हे बघ महाल गुराले.
फक्त बटनाच्यानं राहिलं माझ्या भावाचं, बटनाच्या.
हा हा माझ्या सोबत आहे माझ्या, म्हणून काही टेन्शन नाही. हा बी महार कसा आहे पांढरावाला.
आता प्रज्वल दादा सोबत असल्यावर काही टेन्शनच नाही ना बा.
आता मित्रांनो संध्याकाळी जेवण वगैरे आहेत, पंक्ती आहेत, तर बालगोपाल वगैरे.
प्रज्वल दादा आहे म्हणून पोट्टे आहेत.
आता मी शर्ट आणतो पहिलेच घरी जाऊन, त्याला जातो पहिले टेलरजवळ जातो, गुंडा वगैरे लाल एक पाहतो, शर्ट आणतो, मग आपण बी महाल करू आपल्या शर्टावर. हे फोन इथं इथं संध्याकाळी कीर्तन राहणार आहे संध्याकाळी, पुरे पाय जवळ आले पूर्ण. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय शिदाजी.
तर मित्रांनो, प्रणव दादाला खूप दुःख झालेलं आहे, त्यांचं शर्ट झाले नाही काहीतरी गुंड्याच्या कारण. तर तुम्ही त्याचं तोंड बघून घेऊ शकता. तर खूप उदास आहेत माझा भाऊ, पाहू शकता. लढू नको तू, लढू नको ना.
उद्या वगैरे काही नाही, आपलं शर्ट येईन तेव्हा माहोल करू आपण.
काय आहे रे बाल?
मित्रांनो आजचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी इतके हाल उरले यायचे, अजून तर नऊ दिवस बाकी आहे, अजून काय काय होईल याचं. आता व्हिडिओ चालू आहे घे ना, आता व्हिडिओ गेला झाल्यानंतर आपण एडिटिंग करू, आजच करू. त्या ठिकाणी बाबूलाल इकडे बाबा एकदा. जय शिदाजी महाराज. गँग पूर्ण नॉक पडली आहे.
हा हा एक नॉक पडला, हा इकडे पडला, हा राहुल संजय पण हा बी नॉक पडला एक. आणि हा बी एक गायकी, हा बी मोडला, हात मोडला, नॉक पडला, हा बी एक नॉक पडला. हा एक जिता आहे, हा एक जिता आहे, हा एक जिता आहे.
म्हणाले का ते माझे बुटचे हेडफोन
एक दोन जण जिता. आता माझी एडिटिंग चालू आहे.
ते आहेत की नाही ते बुटचे, ते तिराशी आणले म्हणजे ते ते आपलेच
काय ते नाही करा तुम्ही, ते झालं पर्सनल आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट सकाळी भेटू आपण.
आता भार्गव होते आणि किती आणले पाहिले.
तर जय शिवाजी महाराज.